stotrasanhita 14. मानवाचा मूढपणा व त्याची दुष्टाई. मुख्य गवयासाठी दाविदाचे स्तोत्र. वचन 1. मूढ आपल्या मनात म्हणतो, देव नाही. लोक दुष्ट व अमंगळ कर्मे करतात, सत्कर्म करणारा कोणी नाही. वचन 2. कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने स्वर्गातून मानवांकडे अवलोकन केले. वचन 3. ते सर्व मार्गभ्रष्ट झाले आहेत, एकूणएक बिघडला आहे, सत्कर्म करणारा कोणी नाही, एकही नाही. वचन 4. सर्व दुष्कर्म करणारे अगदी ज्ञानशून्य आहेत काय? ते भाकरी खाल्ल्याप्रमाणे माझ्या लोकांना खातात, परमेश्वराचे नाव घेत नाहीत. वचन 5. पाहा, ते अतिशय भयभीत झाले आहेत, कारण देव नीतिमान लोकात वस्ती करतो. वचन 6. दीनाच्या सल्लामसलतीची तुम्ही अवहेलना करू पाहता, पण त्याचा आश्रय परमेश्वर आहे. वचन 7. देव करो आणि सियोनेतून इस्राएलाचा उद्धार होवो. परमेश्वर आपल्या लोकांचे दास्य उलटवील, तेव्हा याकोब उल्लासेल, इस्राएल हर्ष पावेल.